हॅलो नमस्कार, मी निर्मला, तुमचं सर्वांचं निर्मला लाईफस्टाईल चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज जे आहे मी ब्लाऊज म्हणजे आपल्याकडे जे काही कस्टमरचे ब्लाऊज येतात त्याच्यामध्ये आपण मापं कशी ठरवायची ते मी तुमच्याबरोबर आज शेअर करणार आहे. बऱ्याच मैत्रिणींच्या एका ताईची तर कमेंट इतकी म्हणजे अशी आली की ताई बोलल्या की ताई माझ्या एका कस्टमरचं मी ब्लाऊज शिवले म्हणे, तर त्यांची ना कटोरीत लहान झालं आणि उंचीमध्ये अर्धा इंच कमी झालं, तर ते कस्टमर खूप नाराज झालं आणि कस्टमर खूप नाराज झालं म्हणे आता तुम्ही मला सांगा म्हणे मी काय करू, नाहीतर मग मी ब्लाऊज शिवायचंच बंद करून देईल. तर असं नका करू. आपण काय करतो, नवीन जर ब्लाऊज शिकत असेल ना तर अशा छोट्या मोठ्या चुका होतच राहत्या, थोडंसं आपल्याला सहन पण करायला शिकावं लागतं, कारण की त्यांचं पण ब्लाऊज असतो, त्यांचं पण नुकसान होतं, त्याच्यामुळं मग आपण पण थोडंसं समजून घ्यायचं आणि त्यांना पण क्लिअर करायचं मी नवीन ब्लाऊज शिकतीये, मग तुम्ही थोडंसं म्हणजे असं जोपर्यंत तुमचं रुळत नाही, जोपर्यंत तुमची प्रॅक्टिस होत नाही तोपर्यंत आपल्याला थोडंसं ना अशा काही गोष्टी सहन पण कराव्या लागतात. लगेचच आपण ब्लाऊज शिवणं सोडून द्यायचं असं नाही करायचं. तर आता माझ्याकडे एक म्हणजे याच्यामध्ये जे आहेत ना 2-3 जणींचे एका म्हणजे ही जी पिशवी आहे त्याच्यामध्ये 3 जणींचे ब्लाऊज आहेत. तर त्याच्यामध्ये एक ब्लाऊज असा आहे की आता मग मी पॅटर्न कसं ठरवते, समजा आता आपल्याकडे मापाचं ब्लाऊज आहे आणि त्याच्यावरती आपल्याला एक ब्लाऊज शिवायचा आहे, तर त्याच्यावरून आपण मापाचं पॅटर्न कसं ठरवायचं ते मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. खूप युजफुल व्हिडिओ आहे, छोट्या छोट्या गोष्टीमधून आपल्याला भरपूर काही शिकायला भेटतं, त्याच्यामुळे व्हिडिओवर कंटिन्यू राहा, शेवटपर्यंत बघा. आवडल्यास लाईक करा, चॅनलवर कोणी मैत्रिणी नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मग चला मी तुम्हाला दाखवते. हे बघा, आता हे जे आहे ह्याच पिशवीमधलं आपण हे ब्लाऊज काढलेलं आहे मी, याच्यामध्ये हे मापाचं ब्लाऊज आहे याच्यामध्ये. तर हे बघा, हा गुलाबी जो आहे हा ब्लाऊज शिवायचा आहे त्या कस्टमरचा. त्याच्यानंतर हा जो आहे हा मापाचा ब्लाऊज आहे. आता मी अजून हा ब्लाऊज मोजून नाही बघितलेला किती साईजचा आहे आणि किती कंबर आहे, किती बाही आहे. आपल्याला हे सगळंच आहे काही जे आहे ना चेक करावं लागतं आणि त्याच्यानंतरच आपण काय करतो, जे काय आपल्याकडं पॅटर्न आहे ब्लाऊजचे त्या पॅटर्न आपण इथं ठेवत असतो, बरोबर. आता मला पॅटर्नवरनं आठवलं, बऱ्याच मैत्रिणी ज्या आहेत ना पॅटर्न विषयी पण बऱ्याच मैत्रिणी म्हणतात ताई तुम्ही पॅटर्न देता का, तर मला सुरुवात करायची आहे. बऱ्याच मैत्रिणी म्हणतात ताई आम्हाला पण पॅटर्न द्या, तर नक्कीच मी चौकशी करून ब्लाऊजचे पॅटर्न देणार आहे आणि लवकरच सुरुवात करणार आहे.
आता सध्या जे आहे ना आमच्या मागं खूप दवाखाना लागलेला आहे, त्याच्यामुळे ना आता काहीच सुचत नाही आहे मला. तर मी नक्कीच लवकरच शेअर करणार आहे, मी पॅटर्न पण देण्याचं काम करणार आहे. ज्या मैत्रिणींचा अशा छोट्या मोठ्या चुक्या होत्या आणि एकदम स्वस्त मस्त आपल्याला जास्त म्हणजे असं महागाच्या भानगडीत पडायचं नाहीये, एकदम स्वस्त मस्त आणि बिनधास्त तुम्ही ब्लाऊज पण शिवू शकता. अगदी नवीन ब्लाऊज असाल शिकत असाल तरी पण तुम्हाला पण एकदम सोप्या आणि सोप्या भाषेत आणि सोपी पद्धतमध्ये तुम्हाला मी नक्कीच पॅटर्न देणार आहे. तर ज्यांना कोणाला पण पॅटर्न जर घ्यायचे असेल तर नक्कीच मी पण नंबर पण शेअर करणार आहे, लवकरच शेअर करणार आहे. थोडंसं तुम्हाला जो आहे ना वेट करावा लागणार आहे. तर आपण ह्या ब्लाऊजवरनं पॅटर्न कसं ठरवायचं ते मी तुम्हाला आज सांगणार आहे. तर अजून मी ह्या ब्लाऊजचं काहीच मोजलेलं नाही आहे. तर मग चला आता हा ब्लाऊज मी तुम्हाला दाखवणार आहे. अजून याच्यामध्ये 3 कस्टमर आहेत. हा एक म्हणजे एकाच घरातले आहे पण वेगवेगळे आहे, जावा जावांचे असे ब्लाऊज आहेत हे. तर हे एका कस्टमरचे आहेत. तर हे एका कस्टमरचे 3 ब्लाऊज आहेत बघा. हा एक साडीतला ब्लाऊज आहे, त्याच्यानंतर हा एक ब्लाऊज पीस आहे आणि हा जो आहे हा पैठणीतला ब्लाऊज आहे. तर अशा पद्धतीने हे 3 ब्लाऊज आहे एकाच कस्टमरचे. हे एका कस्टमरचं आणि हे एक वेगळा जावबाईचं आहे त्यांच्या. तर आपण ते साईडला ठेवू आणि हे एक वेगळं आहे. हे बघा, त्यांनी एकाच घरातले ब्लाऊज आहेत पण असे वेगवेगळे दिलेले आहेत. तर याच्यामध्ये पण त्यांनी हा जो आहे हा मापाला ब्लाऊज दिलेला आहे. आणि हे बघा, हे हा जो आहे हा एक साधा ब्लाऊज आहे. त्याच्यानंतर हे 2 अस्तरचे आहेत. त्याच्यानंतर हा पैठणीमधला पण एक ब्लाऊज आहे. म्हणजे असे त्यांचे एकूण किती ब्लाऊज आहेत तर ह्या एका ताईचे 4 ब्लाऊज आहेत. तर याच्यापैकी आपल्याला एक एक ब्लाऊज द्यायचा आहे त्यांचा अर्जंटमध्ये. या पैठणीतला एक ब्लाऊज द्यायचा आहे, त्याच्यानंतर ह्या एका ताईचा हा पैठणीतला द्यायचा आहे आणि हा एक द्यायचा. म्हणजे असे एकूण 3 ब्लाऊज द्यायचे आहेत. बाकीचे नंतर दिले तरी पण चालतील. मग मी त्याच्यापैकी हा एक एक ब्लाऊज त्यांना देणार आहे. सर्वात पहिले मी तुम्हाला आजचा व्हिडिओ याचा बनवणार आहे, कसं पॅटर्न ठरवायचं आहे ते. तर हे किती झाले एकूण ब्लाऊज तुम्ही बघू शकता. हे 4 ब्लाऊज, हे 3 ब्लाऊज आणि हा एक ब्लाऊज, म्हणजे असे एकूण 8 ब्लाऊज आहेत एकाच घरामधले. तर अशा पद्धतीने ह्या ताईंचे ब्लाऊज आलेले आहेत आपल्याकडे शिवायला. तर मग मी आता हे 2 जणींचे ठेवून देते. याच्यापैकी सर्वात पहिला हा ब्लाऊज कट करून घेते. आपण याचं मापचे बघून घेणार आहे किती आहे. सर्वात पहिला आपल्याला ब्लाऊजचं पॅटर्न ठरवायच्या आधी कंबर आणि छाती मोजून घ्यायची आहे.
आता हे बघा, हा ब्लाऊज आहे ना, आपण काय करू, सर्वात पहिले ही छाती चेक करू. हे बघा, आता हा जो मोंढा आणि ही जे हुक लावलेलं, इथून आपण ही छाती मोजून बघायची किती छाती आहे ह्या कस्टमरची. तर इथं आता हे भरतंय बघा, मोंढ्यापर्यंत 9 इंच भरतंय, बरोबर. 9 इंच इथं मोंढ्यातला हा जो भाग आहे, चौथा भाग, हा 9 इंच भरतोय. आता मी इथं कमर मोजून घेणार आहे. 9 म्हणजे ही छाती आली 36 इंच, बरोबर. आता 36 इंचा छाती असेल तर त्याच्यामध्ये कमीत कमी 4 इंचाचा अंतर हा कमरेमध्ये आला पाहिजे. 4 असेल, 5 असेल किंवा 3 असेल, काही अडचण नाही. आपण त्याच्यावरूनच आपण जे आहे पॅटर्न ठरवणार आहे. जर कंबर खूपच लहान असेल तर मग छाती मात्र आपल्याला कटोरी मात्र ही 8.5 इंचाची घ्यावा लागेल. त्याच्यासाठी सर्वात पहिलं कमर कसं मोजायचं ते सांगते. आपली जी पट्टी आहे हुकाची पट्टी, ती आपल्याला सोडून द्यायची आणि इकडनं जे आहे ना असं थोडा थोडा भाग धरायचा आणि एवढा मोजून घ्यायचा. आता तुम्ही पाहू शकता हे कमर जे आहे ते भरलेलं आहे 31 इंच. हे बघा 31, हा 31 मध्ये आणि 36 मध्ये किती इंचाचा अंतर येतो ते बघायचं आपल्याला. तर हे बघा 31 इंचापासून तर 36 इंचापर्यंत किती इंच अंतर येतो ते बघायचं आपल्याला. हा 1 2 3 4 आणि 5 इंचाचा गॅप आलेला आहे. तर आपल्याला इथं 36 साईजचं माप हे टाकावं लागणार आहे, असा माझा अंदाज असतो आणि त्याच्यावरच मी जे आहे ना कटोरी जी आहे ती ठरवते. म्हणजे कस्टमरला कटोरी मोठी पण व्हायला नको आणि लहान पण व्हायला नको, आहे की नाही. आता समजा हे जर कंबर 30 असतं, हे जर कमर 30 असतं तर इथं आपल्याला ही जी कटोरी आहे, ही कटोरी ही आपल्याला किती घ्यावा लागली असती, 34 इंचाची घ्यावा लागली असती, किंवा 29 असतं, 30 असतं तर हे कमर आपल्याला 34 इंच घ्यावं लागलं असतं. पण हे कमर 31 इंच आहे, त्याच्यामुळे मी इथं कटोरी जी आहे ती 36 वापरणार आहे. किंवा 32 असतं तरी पण आपण 36 वापरली असती, किंवा 33 असतं तरी 36च वापरली असती. तर असा फरक आहे. जर नवीन ब्लाऊज शिकताय तर थोडं काय होतं, कधी कधी समजायला वेळ लागतो, पण जसं जसं तुम्ही प्रॅक्टिस करत राहशाल तसं जसं तुम्हाला पण त्याच्यामधले जे आहे ना काही गोष्टी कळायला लागत्या आपोआप. तर अशा पद्धतीने आपण ही कटोरी ठरवलेली आहे. तर मला इथं 36 साईजचं पॅटर्न वापरायचं आहे, तर मी इथं आता काय करणार आहे, 36 साईजचंच इथं काय करणार आहे, जे आहे पॅटर्न वापरणार आहे, 9 इंचाची छाती आणि 36 छातीचं. हाय की नाही सोपी पद्धत, खूप सोपी पद्धत आहे. याच्यामध्ये आपल्याला 3 किंवा 4 इंचाचा अंतर पाहिजे छातीमध्ये, जेणेकरून कटोरी पण लहान होत नाही आणि किंवा मोठी पण होत नाही, बरोबर.
त्या ताईंचं कमेंट आलेली की ताई <laughs> माझ्या कस्टमरची कटोरी लहान झाली, मग आता काय करू. आता कटोरी जर लहान झाली आपल्याला धडती वाढवता पण येणार नाही, संपूर्ण ब्लाऊज उसवायचा, परत मग ती कटोरी मोठी वाढवून करायची, मग तो ब्लाऊज जो आहे ना कधी कधी आपल्याकडून चुकून पण जातो. जर तुमच्याकडे कपडा शिल्लक असेल, त्या कस्टमरच्या ब्लाऊजचा एक्स्ट्राचा कपडा शिल्लक असेल, उंचीमध्ये तर आपण थोडंफार करू शकतो किंवा इथं शोल्डरला उसवून घेऊ शकतो, थोडंफार अर्धा इंचाचा आपण थोडंसं वाढवू पण शकतो. पण जर कधी कटोरी लहान झालेली आहे तर मग त्याच्यासाठी तुम्हाला एकदम फिटिंग जी आहे ती भरपूर मोठी ठेवावी लागणार आहे. फिटिंग ही थोडीशी सैल ठेवायची मग, किंवा मग नाहीतर मग जे आहे आपलं ब्लाऊज हा संपूर्ण उसवावा लागतो. मग अशा वेळेस काय करायचं, ब्लाऊज संपूर्ण उसवायचा, परत दुसरी कटोरी काढायची, असा पण प्रॉब्लेम येतो. त्याच्यामुळं एवढं पण घाबरायचं नाही, थोडंसं अगोदर जे आहे ना आपल्याला व्यवस्थित मापं घेऊन व्यवस्थितच करायचंय, जेणेकरून चुकणार नाही आणि कस्टमर पण नाराज होणार नाही. तर मग चला आता मी आजचा व्हिडिओ मला वाटतं मी इथंच संपवते, नाहीतर मी तुम्हाला याचं कटिंग पण दाखवते. चला, या कस्टमरच्या ब्लाऊजची उंची 13 इंच आहे आणि त्याच्यानंतर अशाच पद्धतीने गळा ठेवला तर हा गळा जो आहे हा 9.5 इंच आहे, म्हणजे 13ची उंची 9.5चा गळा, पुढचा गळा मी लगेचच इथं मोजला तर तो सुद्धा किती आहे, 6 इंचाचा गळा आलेला आहे. तर अशा पद्धतीने आपण ही मापं बघून घेतली. आणि बाही जर मी चेक केली तर ही बाही सुद्धा किती आहे बघूयात, 3.75 इंचाची बाही आहे. त्याच्यानंतर आता या पद्धतीने जे आहे मी इथं अस्तर टाकून घेणार आहे.